नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कांदिवलीमध्ये भाजपा वार्ड क्रमांक 20 मार्फत स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती संपन्न. कांदिवली पश्चिममध्ये भाजपा वार्ड क्रमांक 20 मार्फत स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती संपन्न झाली. बुधवार दिनांक 28 मे 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता कांदिवलीतील भाजपा वॉर्ड क्रमांक 20 मार्फत बंदर पाखाडी, सावरकर पुतळा, सावरकर चौक या ठिकाणी भाजपा उत्तर मुंबई जिल्हा अध्यक्ष बाळा तावडे यांच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती सोहळा व अभिवादन सोहळा भाजपाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व पुरुष यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी सुरुवातीला बाळा तावडे यांच्या हस्ते सावरकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सुरुवातीला या विभागातील ज्येष्ठ पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके यांनी आपल्या भाषणात सांगितले की स्वातंत्र्यवीर सावरकर कट्टर हिंदुत्ववादी होते. त्यांचा जन्म नाशिक येथील भगूर येथे झाला. ते हिंदू महासभेचे अध्यक्ष होते. सावरकर विज्ञानवादी, सामाजिक कार्यकर्ते होते. सावरकर कवी, लेखक, इतिहासतज्ज्ञ, विचारवंत होते. त्यांचा मृत्यू मुंबईत 26 फेब्रुवारी 1966मध्ये झाला. यावेळी जिल्हा अध्यक्ष बाळा तावडे यांनी भाजपा व स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या विचारांची सांगड घालून येथील सावरकर पुतळ्याचे संरक्षण संतोष पाटील यांच्यामार्फत करण्यात येते असे सांगितले. यावेळी महिला अध्यक्ष सुलभा जोशी, हिमांशू पारेख, अलका कानावर, प्रमोद घाग, योगेश पडवळ, श्रीकांत कवठणकर, RS Verma, Santosh Patil आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. भारत कवितके, गिरीभाई भगवानभाई, दिनेश जयस्वार, चंद्रकांत सुर्वे, गजानन गवई, संतोष जाधव, अंकिता शिर्के, रुपाली चाळके, तन्वी अमृते आणि इतर भाजपाचे पुरुष व महिला कार्यकर्त्या मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.